नमस्कार. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने उन्हाची दाहकता पाहता महानारी शक्ती ग्रुपच्या वतीने सर्व गरज गरजू महिला भाजी विक्रेत्यांना थंड पाण्याच्या पिशव्यांचा वाटप करण्यात आला.
नमस्कार. आठ मार्च महिला दिनाच्या सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, नेहमी आपण काही ना काहीतरी उपक्रम चालूच असतात, पण यावेळेला बाकी सगळ्या गोष्टीला आम्ही अ, प्राधान्य कमी देऊन महिलांसाठी आम्ही आता हे पिशवी वाटपचं का घेतलं, तर कारण का सगळीकडे आता उन्हाळा एवढा तीव्र होत चाललेला आहे आणि ज्या बायका इथं आलेल्या असतात बाहेरगावाहून, त्या अक्षरशः पाण्यासाठी वणवण फिरत असतात. मग ते बघून आमच्या सगळ्यांच्या डोक्यात असं आलं की बाबा आपल्याकडून एखादी काहीतरी भेटवस्तू त्यांना दिली पाहिजे. मग काय द्यावं हा विचार करून पाण्याची सोय करण्यासाठी आम्ही एक थंड पाण्याची पिशवीचं आमच्या ग्रुपतर्फे सगळ्यांना वाटप करण्याचं ठरवलं आणि सगळ्यांनी मनात आणून त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ते करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आता करतोय. त्यासाठी सगळ्यांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. अ, आठ मार्च हा महिला दिनाचा दिवस आहे. सर्व महिलांना जत तालुक्यातील किंवा अ, सांगली जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यातील महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, महानारी ग्रुपची मी सदस्य आहे. अ, महानारी ग्रुप हा दहा वर्ष झालं सक्रिय आहे. अ, वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. अ, ज्या अगदी गरजू महिलांना आम्ही आज अ, पाण्याच्या पिशव्या, थंड पाण्याच्या पिशव्या वाटप करतोय. असेच नवीन नवीन उपक्रम राबवून अ, सगळ्या महिला सक्रिय राहू देत. धन्यवाद.
अ, नमस्कार सगळ्यांना. आज जागतिक महिला दिनांच्या सर्वांना हा शुभेच्छा देते. अ, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही अ, दरवर्षी साड्या वाटप, छत्री वाटप काही ना काही महिलांसाठी आम्ही आण आणतच असतो. ह्या वर्षी थंड पाण्याचं पिशवी आम्ही अ, बाजारपेठेत जे महिला भाजी विकायला बसतात त्यांना द्यायचा आम्ही उपक्रम ठरवलेला आहे.
सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही महानारी ग्रुपच्या वतीने सर्व महिलांना, अ, ज्यांना दिवसभर भाजीपाला विक्री करत असतात, अर्धा तासासाठी आपण भाजी खरेदी करायला येतो तेव्हा आपल्याला उन्हाची दाहकता आणि पाण्याची गरज काय हे लक्षात घेऊन महानारी ग्रुपने यावर्षी त्या दिवसभर अ, भाजी विकणाऱ्या महिलांसाठी दिवसभर पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी थंड पाण्याची पिशवी आम्ही देत आहोत. अ, प्रत्येक वर्षी नवनवीन उपक्रम आम्ही महानारी ग्रुपच्या वतीने करत असतो, जेणेकरून महिलांनी बाहेर पडावं, महिला सक्षमीकरण व्हावं, हा एकच उद्देश आहे.
नमस्कार. महिला दिनाच्या आपणा सर्वांस अ, हार्दिक शुभेच्छा. महानारी ग्रुपतर्फे आम्ही दरवर्षी अ, वेगवेगळे उपक्रम घेतोय. यावर्षी अ, पाण्याच्या थंड पाण्याच्या बॉटलचा अ, उपक्रम घेतला आहे. दरवर्षी छत्री वाटप, अ, साड्या वाटप असे उपक्रम होत असतात आणि महानारी ग्रुप हा नेहमीच सक्रिय असतो. जतमध्ये हा ग्रुप इतक्या मोठ्या प्रमाणात अ, वेगवेगळे उपक्रम आणत असतो आणि त्यांना अ, त्या ह्या ग्रुपला आमच्या सर्वांची साथ आहे. असेच प्रेम राहू दे.
नमस्कार, महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजकाल आपण पाहत आहोत की अ, अल्पवयीन मुलींवरती व शाळेत जाणाऱ्या मुलींवरती खूप अत्याचार होतात व त्यांच्यावरती घाणेरडी नजर ठेवून असणारे माणसं शाळेच्या बाहेर, कॉलेजच्या बाहेर आपल्याला आढळून येतात. पण त्यांना सुरक्षता मिळावी म्हणून महानारी ग्रुप ग्रुपतर्फे आम्ही एक निवेदन देण्याचं ठरवलं आहे.
नमस्कार. आज अ, महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही महिला दिनानिमित्त आमचा महानारी ग्रुपतर्फे काहीतरी वेगळा उपक्रम असतो. अ, गेली दहा वर्ष झाले आम्ही हा उपक्रम राबवतोय. अ, महिला दिनानिमित्त आम्ही महिलांना, ज्या विक्रेता, भाजी विक्रेता महिला आहेत, त्यांना काहीतरी भेटवस्तू देतो. अ, जवळजवळ आम्हाला वाटतं आपण साडी, अ, पाण्याच्या बॉटल, छत्री, पुन्हा अ, स्टोल, अशा काही ज्या गरजू वस्तू आहेत महिलांना ज्या लागतात त्या वस्तू आम्ही त्यांना भेट म्हणून दिलेली आहे. यावर्षी पण आम्ही हा हाच उपक्रम राबवला आहे. या उपक्रमात आम्ही एका पाण्याची बॅग, अशी पाण्याची बॅग ह्या वर्षी आम्ही महिलांना भेट म्हणून दिलेली आहे. ही पाण्याची बॅग अ, कशासाठी, तर उन्हाळा भरपूर पडला, उन्हाळ्यात बायकांना ज्या बसतात उन्हाळ्यात त्यांना पाणी मिळत नाही, थंड पाणी मिळत नाही. पाणी मिळतं पण थंड पाणी पण मिळतच नाही आपल्या जत तालुक्याला, पण थंड पाणी पाहिजे म्हणून हे आपण थंड पाण्यासाठी हे त्यांना देतोय. आणि अ, आम्ही अ, सगळ्यांचे धन्यवाद, आमच्या ग्रुपचे धन्यवाद तर खरंच मानू नये. आम्ही हे सगळे एक छान महिलांसाठी एक महिला उपक्रम करते.
महानारीतर्फे सर्व महिलांना हॅपी वुमन्स डे.
महानारीतर्फे सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महानारी ग्रुपच्या वतीने सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.